पण आज गाडीत बसायच्या आधीच ब्लॉग सुरू केलाय आणि सगळे बाप्पा मोरया. मी पोचलोय कोल्हापूरला मंदिराच्या बाहेर, पण आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो. मला खूप मस्त वाटतंय कारण माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली आणि अंबाबाईचं दर्शन घेऊन आले. मंडळी, मी नेहमी गाडीत बसल्यावर ब्लॉग सुरू करते, पण आज गाडीत बसायच्या आधीच ब्लॉग सुरू केला आहे आणि सगळे रेडी झाले. तो माझा असा प्लॅन होता की मी सकाळपासूनचा सगळा ब्लॉग बनवेन, पण <laughs> लेट उठलो, त्याच्यामुळे <laughs> लेट झालं सगळंच. आणि मग आत्ता आम्ही निघालो आहे, सगळे रेडी आहेत. ऋग्वेद इथे रेडी आहे, निधी पण आता आतमधून येईल. आम्ही निघालो आता. बाय, कुठे जातोय काय जातोय सगळं दाखवणार. बाय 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 नाही, चला जाऊया. छान सनकिस, किती दिवसांनी ऊन पडलंय छान मस्त. माझ्या ड्रेसचे पण एवढे स्कॅम झालेत ना, कधीतरी सांगेन, म्हणजे मी मे बी सांगेन. आणि ही अप्सरा ढडण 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 ढडण. चलो आता मी निघालोय. मला गणपती बाप्पा मोरया. देवा, व्यवस्थित नाही, व्यवस्थित छोटे छोटेच व्हिडिओ बनवणार आहे. कारण सांग दीदी, कारण काय असेल? <laughs> फोनची बॅटरी नाही, फोनची स्पेस. सगळंच दाखवण्यापेक्षा मी थोडं थोडंसं दाखवेन, तुम्हाला पण कळेल मी काय करते आणि माझं पण स्पेस वाचेल. बाय.
हा भंगार पेट्रोल पंप बघा. आणि हा बघा जिपरा <laughs> जिपरा जिपरा. यो मस्त वातावरण आहे, एक नंबर. असंच वातावरण राहिलं पाहिजे शेवटपर्यंत. इकडे जायचं आपल्याला.
मंडळी, आम्ही आलोय नाश्ता करायला, थांबलोय. आणि दीदी मस्त दिसतेस. आणि पाय एवढे जाम झालेत की काय सांगू, भयंकर दुखतायत. कुठे आलोय नाश्ता करायला काय माहिती. कुठे आहे तो? कुठे गेला? अच्छा. जिंकण्याचा वा, इकडून काहीतरी असा रस्ता आहे मस्त पैकी.
Bandage bandage bandage.
असं पोट जेवून झालं. अरे गळ्यात फास लावशील वेडी, एकच आहे गळा. अरे खूपच जरा गर्दी झाली. अरे यार, अरे यार, अरे यार, अरे यार, अरे यार, अरे यार,
2
अरे यार, अरे यार. 2 मिनिटं खिडकी उघड, नंतर
उलट 2 मिनिटानंतर खिडक्या उघड.
मस्तपैकी खाऊन पिऊन आता मी परत चालले. परत नाही चालले, परत आता म्हणजे चाललंय कंटिन्यू. गेलो कोल्हापूरला. बाय बाय.
कोल्हापूर कोल्हापूर
खाल्लाय पहिले मस्तपैकी.
बाय बोलल्यानंतर परत मस्त
असं काय नसतं, माझ्या ब्लॉगमध्ये सगळं एडिट होतं. या हॉटेलमध्ये खाल्लं आम्ही सकाळी, माहिती आहे एवढा शूट केला आणि नंतर आठवलं गाणं चालू आहे, सगळं बंद केलं. एवढं नव्हतं, दोनच वाक्य बोलली होती. दोन वाक्याचं एवढं नव्हतं पण बोलली होतीस ना एवढं.
होय होय काय ते
थांब थांब थांब, मी करते, तू नको. काय मी कर. चला बाय.
मला दिसत नाही मी कशी दिसते. आम्ही पोचलोय कोल्हापूरला मंदिराच्या बाहेर, पण पार्किंग खूप लांब आहे, त्याच्यामुळे चालत चालत तिथपर्यंत जायला लागतंय. बाकीचे दोघं जण आधीच गेलेत तिकडे आणि मी पण चाललीये. बाय.
थांबली नसती.
चकाचक, हो चकाचक तयार झाले. माझं लिपस्टिक
देवाकडे आली,
काहीच नाही, मी तयार झाले, माझ्या कानातले गाडीतच आहे.
देवाकडे आलीस तर देवाचं घे काय ते.
हा मी घेतेच आहे
नाही, इथेच लावू चप्पल काढू.
काय घेते?
लिपस्टिक. इथे चप्पल काढायला त्यांनी सांगितलं मला,
दीदी दीदी स्लीपर
स्लीपर आणि मी चप्पल. हे स्पार्क मला इथे मंदिरात आतमध्ये शूट करायला अलाउड आहे काय?
घेतलीस नाही? चला चल कामाचं बंद कर.
आम्हाला गेट सापडत नाही आणि सगळं कन्फ्युजन झालंय, सगळं कन्फ्युजन.
देवात आलंय की.
प्रयत्नांनी आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो. खूप गर्दी होती, खूप गर्दी होती, भयंकर गर्दी होती, भयंकर ऊन, भयंकर पाय तापलेत. तर आम्ही बाहेर पडलो दर्शन घेऊन. वा, कडक कडक कडक. नो पार्किंगच्या बोर्ड समोर आम्ही, बोर्ड समोर, करेक्ट बोर्ड समोर पार्किंग करून आम्ही आता जेवायला उतरत आहोत. जेवणार आम्ही मस्तपैकी. जेवणार कुठे ते पण मी तुम्हाला दाखवते. मस्तपैकी आम्ही उतरलेले आहोत.
चलो बाय मंडळी. इथे काहीतरी चिकनचं टोकन घ्यावं लागतं, तर आम्ही टोकन घेऊन आता जेवायला आतमध्ये जाणार आहोत. हॉटेलचं नाव आहे कृष्णा डिलाईट.
कशी दिसते? कशी दिसते? छान.
इकडून चांगली नसेल दिसणार, इकडून चांगली दिसणार. आता बघ काय चांगली दिसणार. मे बी गर्दी आहे खूप.
मी धक्का बिक्का मारतो.
हा, कसं वाटतं रुगे आतापर्यंत तरी कसं वाटतं?
मला छान वाटतंय फिरून. आज मला खूप मस्त वाटतंय, कारण माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली. मी अंबाबाईचं दर्शन घेऊन आले. आता कुठेही जाऊ शकतो आपण.
ओके.
आता आम्ही आलोय झुडिओमध्ये. त्याचं खरं नाव टुडिओ पाहिजे होतं, कारण का टाटा <laughs> यांचं ते टुडिओ, झुडिओचे भाऊ बंधू टुडिओ.
का? ओके.
पॉम पॉम.
रंकाळ्याला आलोय, पण इथे पीटर इंग्लंडला बघून विचार करतायत की काय करायचं.
जायचंय की नाही जायचं?
रंकाळ्याला आल्यावरती मला हे करायचंय, त्या बोटीतनं बसल्यावरती मला यायचं.
व्हिडिओ बनवू दे.
तर आपला व्हिडिओ
पोचलोय कॉलेज.
मला या बोटीत बसायचंय. ए, बघा तावडे, बघा तावडे, बघा, खतरनाक व्ह्यू आहे. दुसरी बोट आली, पण ही नाही, मला त्याच बोटीत बसायचंय.
आले.
त्या बोटीत मला बोट लागेल.
ही लांडी बोट आहे.
तू बघ कसा बसलाय.
तू मस्त बसलाय. बघा तावडे.
या बोटीवर बसायचं मला. हा, मला पण पाहिजे.
ती असं म्हणत होती, नो नो it's Jochi.
काय
Joshi, oh my God, Joshi, Joshi.
Jochi जी पडली ना जिजाऊ म्हणायला फालतू.
कुणाला नमस्कार केलास? कुणाला नमस्कार केलास? Raju sir, Raju sir, Raju sir, Raju sir, बघा तुमची ऍक्टिंग करतो.
चांगलं वाटतं.
ते जण त्यांच्याकडे असं बघतात की त्यांनाच खाल, सॉरी त्यांनाच प्याल. गोटी सोडा. आणि एक सॉल्टी, आणि एक सॉल्टी, एक खारट. माफ करा मला. मराठी बोलायला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? आमच्यात पण लिंबू टाकला ना गोडमध्ये. पुढे बघा तिथे भैया आहे बघा. पुढे इथं. उडून नाही दाखवलं मग नशीब उडून दाखवतात. हा गोड घ्या. मामा उडवत नाही. काय उडवू आता? अरे दे मला.
कसं वाटतंय रंकाळ्यावरून येऊन? या साईडला ये मंडळी.
छान वाटतंय आणि आता घरी जायचं.
का जेवायचं नाही?
जेवायचंय, पण आता कंटाळा आलाय.
हो, येस, बाय. बघ ना, कडक एकदम.
पाखरं नाही म्हणत त्यांना.
मग काय आहेत ते?
पक्षी आहेत.
ओके, पक्षी आहेत. खूप सारे पक्षी आहेत.
पाखरं.
पाखरच बसळली सगळी.
कावळे आहेत ते.
कावळे, कावळे पिसळले, कावळे पिसळले. आधी एका दिशेत चालत होते, आता सगळे पिसळले, पिसळले, पिसळले. अरे काका, साईड वा.
ब्लूटूथ कनेक्ट करायचा असा आवाज येतोय. आवाज येतो ना? अरे हा, असा. सो आम्हाला चेंज करायला, त्याला बँडेज पट्टी लावली होती, बिचाराला दुखापत झाली होती म्हणून. पण तरीही तो मानला नाही आणि तो खराब झाला. सो आम्ही आता कोल्हापूर अख्खं फिरलो, पण तिथे नाही आम्ही घेतलं. आम्ही मलकापुरात शोधायला आलो, म्हणजे डोकंच नाही आमचं. नाही म्हणजे विसरलो. चेक करायला बोलायचं. ओके, पण मिळालं ना, मग मग सेलिब्रेट करू शकतो ना. हो, कुछ तो ये तो कुछ तो अलग है. हे काहीतरी आहे आणि हे ब्लूटूथ आहे. USB reading होतं रे. चला, वाव, हे वायरवाले पण नाही आहे, हे मस्त आहे. आणि फायनली आम्हाला ते मिळालंय. ये आता मस्त गाडी मला थरथरत नाही, आता चांगली गाडी मला. बाय.
Everyone is eating Peru. Everyone eating Peru. छान आहे पेरू.
आपण बोलायला बघ.
आंबे.
स्वतः बोलू.
आ, स्वतःपूर. कणेरी मठ कुठे आलं?
जा. 200 ग्राम घेऊन ये जा.
काय? भयंकर थकलेत सगळे, पण तरी पण आम्ही जेवायला थांबलो. जेवायला नाही, काहीतरी थोडंसं खायला.
छान नाही यार इथे.
काय नाही म्हणजे फॅन नाही. कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यामुळे फॅन नाही. ईश्वर धाब्याला थांबलो. आता इथे थोडंसं खाणार आणि घरी जाणार. Bye, good night.
काय हे माझ्या फीडवर येते हे काय आहे हे?
माझी बॅटरी
काय करू या सगळ्याचं मी?
बाय. मे बी मी ह्याच्यानंतर ब्लॉग बनवणार पण नाही, त्यामुळे कोल्हापूरचा ब्लॉग इथपर्यंतच होता. ह्याच्या पुढे मी गाडीत झोपणार आहे असं समजून मी डिक्लेअर करते. चलो बाय, गुड नाईट, बाय, शबा खेर.